आज आपण बनवणार आहे मिक्स डाळ. त्यासाठी मी टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, जिरं, राई, मीठ, हळद आणि लसूण. कुकरमध्ये तेल तापायला ठेवले. आता आपण फोडणी देऊया. तर लसूण घ्यायचं, फ्राय करून घ्या. थोडंसं जिरं एक चम्मच, थोडी एक चम्मच मोहरी, चांगली तडतडू द्यायची आहे. नंतर टोमॅटो टाकायचा. एक टोमॅटो घेतला आहे मोठा. त्यानंतर मीठ आणि हळद. चांगलं फ्राय झालं पाहिजे मग. आपण हवं असल्यास मिरची पण टाकू शकतो उभं चिरून. तर मिक्स डाळ घेतलेली आहे, तूर डाळ, मसूर डाळ, मुगाची डाळ धुवून निवडून घेतली आहे. टाकूया आपण. मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाणी टाकूया. आपल्याला हवं असेल तेवढं पाणी टाका शिजायपुरतं. नंतर कोथिंबीर टाकून झाकण लावून ठेवू. 10-15 मिनटं शिजून घेऊ आपण. आपली डाळ रेडी आहे, बघू शकतो आपण. सर्व करून घेऊया आपण. डाळ रेडी आहे, सर्व करून घेतली. थोडीशी कोथिंबीर टाकायची. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.